हरी जय जय राम, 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 हरी जय जय राम. सा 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 नि ध प ग रे सा सा रे ग प रे
ग प द ग प ध नि सा नि सा नि ध नि ध प ध प ग प ग रे सा रे ग प रे रे ग प ध ग ग प ध नि सा नि सा नि ध नि ध प ग प ग प ग रे सा नि सा नि ध नि ध प ध प ग प ग रे नि रे सा नि रे सा नि रे सा नि रे सा हरी जय जय राम, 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 हरी जय जय राम.
सा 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 नि ध प ग रे सा
सा रे ग प रे ग प ध ग प ध नि प ध नि सा ध नि सा रे नि सा रे ग सा ग रे ग सा ग रे सा नि रे सा नि ध सा नि ध प नि ध प ग ध प ग रे प ग रे ग सा रे ग सा.
सा सा रे रे ग ग प प ध ध नि नि सा सा रे रे ग ग प प ध ध नि नि
रे रे ग ग प प ध
नि नि ध नि नि ध नि प ध ध प ध ध प ध ध प प ग प प ग प रे ग रे ग ग रे सा रे ग प ध नि सा रे सा
सा रे ग प ध नि सा रे सा सा रे ग प ध नि सा रे सा. हरी जय जय राम, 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 हरी जय जय राम.
सा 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 नि ध प ग रे सा सा
रे ग रे सा रे ग रे सा रे ग प ग रे सा.
ध प ध प ग प ध प ग प ध नि ध प प
ध नि सा नि ध नि सा नि ध नि सा ग सा रे सा
सा रे सा नि सा नि ध नि ध प ध सा रे सा रे नि सा नि सा ध नि ध नि प ध प ध नि रे सा प ध नि रे सा प ध नि रे सा रे नि सा ध नि हरी
जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम.
सा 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 नि ध प ग रे सा
सा सा ग ग सा सा रे रे नि नि सा सा ध ध नि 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 सा सा ध ध नि नि प प ध ध ग ग प प ध
ध नि नि प प ध ध ग ग प प ग रे
प ध सा नि ध नि सा
प ध नि सा नि ध नि सा
ग प ध नि सा नि ध नि ग प ध नि सा नि ध नि सा ग प ध नि सा नि ध नि सा ग प ध नि सा नि ध नि ग प ध नि सा नि ध नि सा ग प ध नि सा नि ध नि सा ग प ध नि सा नि ध नि सा ध नि सा ध नि सा ध नि सा ध नि सा. हरी जय जय राम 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 हरी जय जय राम.
हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम जय राम जय जय राम जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम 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 हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम हरी
जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम.
हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय
जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम.
जय जय राम. नंतर तुम्हाला मी एक पेटीची पण कला दाखवणार आहे. जसं बुवाने त्यांच्या आवाजाची कला तुम्हाला दाखवली आहे, मी तुम्हाला पेटी छेडून दाखवणार आहे. पेटी कशी वाजायला पाहिजे भजनामध्ये, त्याची एक झलक दाखवणार आहे. ऐका, मी गाण्यामधून सुद्धा पेटी छेडतोय, पण तुम्हाला एक स्पेशली दाखवणार आहे. प्रत्येकाची एक खासियत असते. आमच्या आमच्या बुवांची सुद्धा खासियत आहे बघा. सुंदरसा ते आवाज वरच्या पट्टीमध्ये लावतात. परंतु मी तुम्हाला पेटीच्या कलेचं एक ज्ञान दाखवणार आहे.
भजन कसं असावं मग बुवानी तुम्हाला सांगितलेलं आहे. मी काय जास्त सांगून त्याच्यामध्ये वेळ घालवणार नाही. पूर्ण माहिती तुम्हाला बुवाने दिलेली पाहिजे. सगळा मगा सांगितलेला, बुवांचं वय सुद्धा बुवाने सांगितलं आहे, परंतु एक ऐकण्यासारखं आहे. बुवांचं वय आहे चौऱ्याहत्तर, जन्म आहे बुवांचा एकोणीसशे एकावन्न, किती? एकोणीसशे एकावन्न. आणि माझा जन्म एकोणीसशे पन्नासचा आहे. किती? जरा दोन्ही बुवांसारखे जोरदार टाळ्या वाजवा. माझ्या बरोबरीनेच चालतायत ते देखील. असे कासले बुवा आहेत, लोकरे बुवा आहेत, हे देखील माझ्या बरोबरीने आहेत. कारण बुवा हे गावी असल्यामुळे आमचा त्यांचे एक दोन वेळेस सामने झाले होते, पण मजबूत सामने झाले होते. त्यावेळी बुवा ते पण अशा देवळामध्ये भगवंताकडे भजन करण्याची, आम्हाला सेवा करण्याची पहिला प्रथम आंगणेवाडीमध्ये एक डबलबारी करण्याची संधी बुवांबरोबर मिळाली. आणि प्रख्यात तसंच आपलं कुणकेश्वर या ठिकाणी सुद्धा बुवांबरोबर डबलबारी करण्याची संधी दिली. आणि आज या ठिकाणी भूतनाथ मंदिरामध्ये आपण दिली, त्याबद्दल आपणा सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. हे जे चरण आहेत, मग बुवांनी सांगितलं ऐका, आम्ही जे चरण ठेवले आहेत ते संतांसारखेच ठेवलेले आहेत. मग बुवांनी सांगितलेलं आहे की सध्याची सध्याच्या युगामध्ये व्यसनी बुवा झालेले आहेत, आम्ही त्याच्यापासून लांब आहोत. जसे बुवा लांब, देवाला माहीत आहे सगळं. आम्ही सुद्धा गेली पन्नास वर्ष भजन करतोय, एक सुपारीचा खंड देखील तोंडामध्ये ठेवत नाही. काय पान बाजूक ठेवा, एखादं पान खाल्ल्याला वास इलो तरी थंय मी उभं राहत नाही. देवाक माहीत आहे सगळं. हा, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय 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 राम राम राम, जय जय राम राम राम, जय जय राम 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 जय जय राम
जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम
जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम
जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम।
हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम
हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम
हरी जय जय राम
हरी जय जय राम।